नमस्कार. आता कोर्टामध्ये सर्वजण आलेले असतात. आता रविराज आणि प्रियासुद्धा आलेले असतात. आता दामिनी देशमुख अर्जुनशी बोलत असताना रविराज बघतो आणि रविराज अर्जुनजवळ येतो आणि म्हणतो, अर्जुन काही काळजी करू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. आता रविराज असं बोलताच अर्जुनला खूपच धीर येतो, सायलीसुद्धा खुश होते. आता सर्वजण कोर्टात येतात. आता दामिनी देशमुखचा तो माज बघून अर्जुन आणि रविराजला जरा रागच येत असतो. आता हिअरिंगला सुरुवात होते. आता रविराजच्या बाजूला प्रिया बसलेली असते आणि प्रिया लगेच म्हणते, ही ॲडव्होकेट दामिनी देशमुख अर्जुनला हरवणार हे नक्की. आणि बरं झालं, अर्जुन हरलाच पाहिजे, स्वतःला खूप शहाणा समजतो. आता दामिनी देशमुखची हिस्ट्री ही रविराजला माहीत असते, कारण दामिनी देशमुख ही खोट्याचं नेहमीच खरं करत असते. ती काळ्याचं पांढरं करण्यात पटाईत असते, ती खोटे पुरावे सादर करण्यात पटाईत असते, हे रविराजला माहीत असतं. आणि अर्जुन हा कधीच खोट्याचं खरं करत नाही, त्याचं नेहमीच तो सत्याची साथ देतो आणि तो नेहमीच खऱ्याच्या बाजूने उभा राहतो, कारण तो माझा शिष्य आहे हे रविराजला माहीत असतं. त्याला मी चांगली शिकवण दिली आहे हे रविराज ओळखून असतो. म्हणून आता प्रिया ही अर्जुनला खूप काही बोलत असते, म्हणून ते ऐकून रविराजला राग येतो आणि रविराज प्रियाच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुला म्हणजे महिपत जिंकलेला पाहिजे का? तुला ती साक्षी जिंकलेली पाहिजे, तू त्यांच्या बाजूने आहेस. तेव्हा प्रिया म्हणते, हो बाबा, अहो त्यांचीच बाजू खऱ्याची आहे. तेव्हा लगेच अर्जुन खोटा आहे असं प्रियाला म्हणायचं असतं, म्हणून रविराजला राग येतो. रविराज म्हणतो, हे बघ तन्वी, अर्जुन कधीच खोट्याची साथ देणार नाही, अर्जुन नेहमी सत्याच्या बाजूने लढतो. त्यामुळे ना तू त्या ॲडव्होकेट दामिनी देशमुख, महिपत आणि साक्षीपासून लांबच राहा, मला ते अजिबात आवडणार नाही. आणि आता अर्जुन सायली तुझ्या घरचे आहेत, सायली त्या घरची मोठी सून आहे आणि तू धाकटी, आणि अर्जुन त्या घरचा मोठा मुलगा आहे, त्यामुळे ते तुझे आता नातेवाईक झालेत, ते तुझे रिलेटिव्ज आहेत, त्यांच्याशी तू चांगलं वागलंच पाहिजे. असं नाही की त्यांनी तुला त्रास दिला तरी सुद्धा तू चांगलं वाग, ते काय बोलले तर तू उत्तर दे, पण इथे कोर्टात देखील तू आता तुझ्या नातेवाईकांच्या बाजूने राहिली पाहिजे होतीस. तू आता सुभेदारांची सून आहेस, तू त्यांच्या बाजूने पाहिजेस, तर तू या साक्षी महिपतची बाजू घेतेस, हे मला मुळीच आवडणार नाही. आता भर कोर्टात रविराजने प्रियाचं थोबाड फोडलेलं असतं, त्यामुळे प्रियाला राग येतो आणि तो प्रियाला तिथून डायरेक्ट फरफटत घरी घेऊन येतो. आता ते बघून नागराजसुद्धा हादरतो, नक्की काय झालं दादाला, दादा असा अचानक का वागायला लागला. आता त्यांच्या पाठोपाठ नागराजसुद्धा घरी येतो आणि प्रतिमा रविराजला म्हणते, काय झालं, तुम्ही कोर्टात गेला होतात ना, आलात का लगेच? तेव्हा लगेच रविराज म्हणतो, विचार विचार तुझ्या मुलीला काय झालंय ते. आता तन्वी खाली मान घालून उभी असते. प्रतिमाला काहीच समजत नसतं आणि नागराजला सुद्धा. नागराजला प्रतिमा विचारते, काय झालं भाऊजी? नागराज म्हणतो, अगं वहिनी मला सुद्धा कळलं नाही, काय झालं गं तन्वी? तेव्हा तन्वी म्हणते, मी तिथे अर्जुनच्या विरुद्ध बोलली म्हणून बाबांना राग आला. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, मग बरोबर आहे, अगं अर्जुन ही सत्याची बाजू लढतोय आणि तू त्यालाच कसं काय चुकीचं ठरवू शकतेस, म्हणून रविराजला राग आला असेल. ठीक आहे, मी रविराजचा राग काढते, तू काळजी करू नकोस, तू जा तुझ्या घरी. आता प्रिया ही तिथून जायला निघते. तेव्हा नागराज म्हणतो, जरा आता पावलं जपून टाक, तू आता सुभेदारांची सून आहेस, कसं वागायचं हे सुद्धा मी तुला आता सांगू का? तेव्हा आता प्रिया म्हणते, तुम्ही गप्पा बसा हो, आधीच त्या किल्लेदाराने माझं डोकं खाल्लंय आणि तुम्ही खाऊ नका. आणि प्रिया रागाने तिथून निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.